आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चैत्र नवरात्री लवकरच सुरू होत आहे आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची आपण जास्तीत जास्त सेवाही केली पाहिजे. बघा, ही सेवा कशी करायची आहे आणि विशेष करून जी महिला आहे कुटुंबातली, करती महिला आहे, करती स्त्री आहे, तिने आवर्जून कुलदेवीसाठी ही सेवा करायची आहे. बघा, आपल्या कुटुंबामध्ये लक्ष्मीने अखंड वास करणे, आपल्या घरामध्ये भरभराट येणे किंवा सर्व काही सुरळीत चालू असणे, हे सर्व कशावरती अवलंबून असतं तर आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद असावा लागतो. बरेच लोक आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला देखील जात नाही, पण बघा असं करू नका. या चैत्र नवरात्रीमध्ये एकदा तरी तुमचं जी कुलदेवी आहे तिथे मूळ स्थानावर जाऊन तुम्ही तिची ओटी भरली पाहिजे. साडी, खणा नारळाने तुम्हाला ही ओटी भरायची आहे. शक्य असेल तर अवश्य तुम्ही मुख्य स्थानावरती जा तुमच्या कुलदेवीच्या आणि तिची ओटी भरा. आपल्या कुलदेवीचा आपल्याला मान सन्मान करायचा आहे, कारण आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या अनेक अडचणींमधून आपल्याला मुक्तता मिळते किंवा अडचणीच येत नाहीत आपल्या कुठल्या कामामध्ये. आपल्या मुलाबाळांवरती नेहमी तिचा आशीर्वाद राहतो, आपल्यावरती आशीर्वाद राहतो, अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होते आणि पुढे येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या देखील सुखा समाधानाने राहतात. त्यामुळे बघा, प्रत्येक पिढीच्या हातामध्ये असतं की आपली पुढची पिढी जी आहे तिला सुख समृद्धी कशी द्यायची किंवा आपल्या पुढच्या पिढीवर होणारे जे परिणाम आहेत ते आपल्या हातात असतात. आपण या सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात. आपण जर कुलदेवीची सेवा केली तरच आपल्या पुढच्या पिढीला हे कळत असतं. त्यामुळे कुलदेवीची सेवा अजिबात आपल्याला चुकवायची नाही. त्याचबरोबर बघा, आता चैत्र नवरात्र कधीपासून सुरू होत आहे हे मी तुम्हाला सांगते. आणि त्याचबरोबर चैत्र महिन्यामध्ये आपल्याला ही जी सेवा आहे ती कोणत्या कोणत्या दिवशी करायची ते देखील आपण बघणार आहोत. तसं तर कुलदेवीची सेवा आपण वर्षभर केलीच पाहिजे. मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची सेवा ही केली पाहिजे. पण बघा, बऱ्याच महिलांना वेळ नसतो, त्यांचा जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा कामांमुळे जमत नाही. तर काय करायचं तुम्ही, हे दोन नवरात्र असतात बघा, चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्र उत्सव. नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या देवीची, कुलदेवीची पूर्ण अशी सेवा करायची आहे. हो, तुम्ही अवश्य सेवा करा, नक्कीच त्याचं फळ तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं. आणि महिलांनी या विशेष करून सेवा करायच्या असतात, त्याचं फळ आपल्याला असतं. आता बघूया की चैत्र नवरात्र कधीपासून सुरू होत आहे. तर 9 एप्रिल 2024ला गुढीपाडव्या दिवशी मंगळवारी चैत्र नवरात्र सुरू होत आहे आणि 17 एप्रिल 2024 बुधवारी श्री रामनवमी दिवशी हे जे नवरात्र आहे ते नववी माळ आहे चैत्र नवरात्रीची. तर असे 9 दिवस हे चैत्र नवरात्रीचे आहेत. आता बघा, सगळ्यात आधी काम काय करायचं आहे, आपल्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर खूप उत्तम, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरीही चालेल. यापैकी काहीच नसेल तुमच्याकडे तर कुलदेवीची तुमच्या एखादी मूर्ती किंवा फोटो तरी तुम्ही आणून ठेवा. आणि आपल्याला संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये आणि त्याचबरोबर चैत्र महिन्यात देखील सेवा करायची आहे. अत्यंत सोपी सेवा आहे, 5 मिनिटाची फक्त सेवा आहे. तर काय करायचं आहे बघा, रोजची देवपूजा झाल्यानंतर तुमच्या कुलदेवीचा टाक जो असेल तो घ्या किंवा मूर्ती असेल ती घ्या किंवा फोटो असेल तो घ्या आणि त्यावरती आपलं जे कुंकू असतं ना ते घ्यायचं 5 बोटांनी आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवरती तुम्हाला 5 बोटांनी 11 वेळा असं कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर हे जे कुंकू जे तुम्ही कुंकुमार्चनसाठी वापरलेलं आहे एका डबेमध्ये भरून ठेवा आणि तुम्ही रोज ते लावू शकता. घरातल्या सदस्यांना फक्त द्या, मुलांना लावू शकता, तुम्ही स्वतः लावू शकता, एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही लावू शकता. तर असं कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे.
त्यानंतर 2 विड्याची पानं घ्यायची, त्याला कात, चुना, खडीसाखर किंवा साखर त्यामध्ये ठेवायची, सुपारी ठेवायची किंवा मग तुम्ही गुलकंदाची एक बॉटल आणून ठेवा आणि तो गुलकंद तुम्ही वापरा. आणि 2 वेलची आणि 2 लवंगा यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे पान आहे ते अशा प्रकारे फोल्ड करून त्याला एक लवंग लावायचे आहे आणि लवंगाने ते पॅक करायचं आहे. आणि असा हा विडा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर अर्पण करायचा आहे.
आणि त्याचबरोबर एक फुलांचा गजरा तुम्हाला कुलदेवीला तुमच्या अर्पण करायचा आहे. हा विडा तुम्ही 2 ते 3 तास तिथे ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा विडा तुम्ही स्वतः खाऊ शकता. घरातल्या सदस्यांना तुम्ही दिला तरीही चालेल किंवा मग तुम्हाला काय करायचं आहे, हा विडा जो आहे तो घ्यायचा आहे आणि शेजारी तुमच्या गावामध्ये कुठं लक्ष्मीचं मंदिर असेल तिथे तुम्हाला हा विडा घेऊन तिथे अर्पण केला तरीही चालू शकेल. तर शारदीय नवरात्र उत्सवामध्ये म्हणजे 9 दिवस तुम्हाला असा विडा रोज कुलदेवीला अर्पण करायचा आहे आणि एक गजरा अर्पण करायचा आहे. आता बघा, नवरात्र संपल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक मंगळवारी किंवा मग शुक्रवारी तुम्हाला असा विडा आणि जो गजरा आहे तो देवघरातील कुलदेवीच्या टाकासमोर, मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अर्पण करायचा आहे. नवरात्रामध्ये तुम्हाला रोज असा विडा अर्पण करायचा आहे, गजरा अर्पण करायचा आहे.
आणि 9 दिवस झाल्यानंतर तुम्हाला मंगळवारी किंवा मग शुक्रवारी, जे चैत्र महिन्यातले मंगळवार शुक्रवार आहे त्या दिवशी तुम्हाला असा गजरा आणि जो पानाचा विडा आहे त्या दिवशी फक्त तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आता समजा तुम्हाला 9 दिवस हा उपाय सलग करणं शक्य नाही, तर काय करायचं, चैत्र महिना सुरू झाल्यानंतर चैत्र महिन्यातला मंगळवारी किंवा मग शुक्रवारी तुम्ही एक ठरवून ठेवा, किंवा मंगळवार शुक्रवार तुम्हाला जमणार असेल तर तुम्ही या दोनही दिवशी अशा प्रकारचा विडा आणि गजरा तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे हा विडा तुम्ही घरामध्ये स्वतः खाऊ शकता किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तो तुम्ही तिथे अर्पण करून येऊ शकता. अत्यंत ही प्रभावी असा उपाय आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. आता बघा, बऱ्याच वेळेला ही सेवा करणं देखील शक्य होत नाही बऱ्याच जणींना कामामुळे किंवा अजून काही कारणांमुळे. तर काय करायचं आहे, चैत्र महिना सुरू झाल्यानंतर, आता 9 एप्रिलला चैत्र महिना सुरू होणार आहे मंगळवारी, तर तुम्ही काय करायचं, मंगळवार किंवा शुक्रवार ठरवून ठेवा आणि माता लक्ष्मीचं मंदिर, कुठल्याही देवीचं मंदिर तुमच्या गावामध्ये असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि जाताना तुम्हाला एक गजरा त्याचबरोबर फुटाणे हे न्यायचं आहे आणि तिथे माता लक्ष्मीला ते अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर विड्याचा उपाय जमला नाही करायला तर तुम्ही फक्त फुटाणे आणि त्याचबरोबर एक गजरा किंवा वेणी किंवा मग लाल गुलाबाचं फूल न्यायचं आहे कुठं, तर लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये. आणि कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये असं हे तिथे अर्पण करायचं आहे. हा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि जर तुम्हाला विड्याचा उपाय पण जमत असेल, त्याचबरोबर तुम्हाला दर मंगळवारी किंवा शुक्रवारी चैत्र महिन्यामध्ये अशा प्रकारे गजरा आणि फुटाणे जर माता लक्ष्मीला अर्पण करता येणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही हे सर्व अर्पण करा. याचे तुम्हाला खूप चांगले बदल तुमच्या घरामध्ये जाणवतील. अनेक अडलेली कामे तुम्हाला मार्गी लागताना दिसतील. त्यामुळे अवश्य हे उपाय तुम्ही करा. त्याचबरोबर अजून महिलांनी काही ज्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे चैत्र महिन्यामध्ये, त्या म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाताना तिथे थोडेसे गव्हाचे पीठ म्हणा किंवा तांदूळ हे अवश्य तिथे दान करायचे आहेत. त्याचबरोबर घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश जर स्थापन केलेला नसेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही नक्कीच 9 एप्रिलला मंगळवारी किंवा संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये किंवा चैत्र महिन्यामध्ये अशा प्रकारे मंगल कलश हा स्थापन करायचा आहे.
त्याचबरोबर एका तरी सवाष्णीची तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये किंवा चैत्र महिन्यामध्ये ओटी भरायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आधीच सांगितलं की तुमच्या कुलदेवीचं जे मूळ ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तिची ओटी भरणं शक्य असेल तर अवश्य तिथे जा तुम्ही, किंवा मग ते शक्य नसेल तर तुमच्या गावामध्ये जी लक्ष्मीचं मंदिर आहे, कुठल्याही देवीचं मंदिर असू द्यात, तर तिथे जाऊन तुम्हाला तिची ओटी भरायची आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आपल्याला त्या करायच्या आहेत. गहू किंवा गव्हाचं पीठ, तांदूळ याचं दान तुम्हाला लक्ष्मी मंदिरामध्ये अवश्य करायचं आहे. तर अवश्य तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये या गोष्टी करा. नक्कीच यामुळे अनेक प्रश्न तुमच्या घरातील सुटतील.
समजा मुलांची लग्न ठरत नाही आहे किंवा संतान प्राप्ती होत नाही आहे, घरामध्ये कौटुंबिक सुख नाही आहे किंवा नवरा बायकोचं जे नातं आहे ते संपत चाललं आहे, अगदी विकोपाला गेलेलं आहे, तर अवश्य तुम्ही हे उपाय करू शकतात. आणि बघा, फक्त अडचणी आहेत म्हणून हे उपाय करायचे असं नाही, तर वर्षभर आपल्या घरामध्ये भरभराट राहावी, माता लक्ष्मीने वास करावा, आपल्या घरावरती नेहमी कुलदेवीचा माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहावा, यासाठी आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये देखील हे उपाय आवर्जून महिलांनी करायचे आहेत. महिलांना शक्य नसेल तर घरातील कोणीही हे उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाही माहिती कळेल आणि नक्कीच त्यांना या व्हिडिओचा वापर होईल.